साठ हजार सौर कृषी पंपांचे लोकार्पण शेतकरी हितांच्या योजना सुरू मागेल त्याला सौर कृषी पंप देवा भाऊंच्या हस्ते लोकार्पण कृषी पंपाच्या दुरुस्तीसाठी विमा शेतकऱ्यांना सौर ऊर्जेची वीज शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा सौर कृषी पंप योजना सुरू साठ हजार सौर कृषी पंपाचे लोकार्पण संभाजीनगरला सर्वाधिक कृषी पंप राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज कंपनी शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून चौर कृषी पंप आणि बळीराजा अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिले त्या पंपांच्या विमा उतरविला आहे पुढील पाच वर्षांत पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं उचलली सर्वाधिक पंपाचा संभाजीनगर राज्यातील पहिला येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर उर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे शेतकरी हितांचे महायुती सरकार